महाविकास आघाडीने मराठा आरक्षणावरील त्यांची भूमिका स्पष्ट करावी. मराठा समाजाची ठिकठिकाणी घोषणाबाजी. मराठा आरक्षणावरून राज्यभरात रान पेटलेलं असताना महाविकास आघाडीतील घटक असलेल्या sharad pawar आणि Nana patole यांनी मराठा आरक्षणावरील त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी राज्यभरात ठिकठिकाणी मराठा आरक्षण आंदोलकांनी आता केली आहे. त्यांचा परिणाम म्हणून कुर्डुवाडी येथे मराठा आंदोलकांनी sharad pawar यांची गाडी अडवून त्यांना आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. तेथेही sharad pawar यांनी काहीही उत्तर दिलं नाही, तर ते पुढे barshi येथील त्यांच्या सभेत त्यांना काळे झेंडे दाखवून आरक्षणावर घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी sharad pawar यांनी आपलं भाषण सुरूच ठेवून या मागणीकडे सपशेल दुर्लक्ष केलंय. त्यामुळे संतप्त मराठा युवकाने अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर मराठा तरुणाचे प्राण वाचवण्यात आलेत. शिवाय Nana patole नांदेड येथे आले असताना मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावे की नाही याबाबत काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्याने नांदेडमधील काँग्रेसच्या बैठकीत जोरदार घोषणाबाजी केली. संभ्रम निर्माण करणारी विधाने करून सर्व मराठा समाजाची दिशाभूल करणे काँग्रेसने थांबवावे असा इशारा आंदोलकांनी काँग्रेसला दिलाय. तर उद्धव ठाकरे यांनी देखील आरक्षणावर आपली भूमिका अजून स्पष्ट केली नाही. ते आघाडी सरकारचे मुख्यमंत्री राहिले. त्यांच्याच काळात मराठा समाजाचं आरक्षण त्यांच्या चुकीच्या भूमिकेमुळे कोर्टात टिकू शकलं नव्हतं. संतप्त आंदोलकाचं म्हणणं होतं की लोकसभेत मराठा समाज त्यांच्या मागे उभे राहिला, परंतु निवडणुकीनंतर त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी आणि त्यांनी आपली भूमिका अजून स्पष्ट केली नाही. उलट निवडणुकीत मते मिळविण्यासाठी महाविकास आघाडीने मराठा समाजाचा वापर केला. निवडणूक जवळ आली म्हणजे जातीपातीमध्ये आरक्षणावरून वाद पेटवून आपली पोळी भाजून घेण्याचा महाविकास आघाडीचा खेळ मराठा समाजाने ओळखलाय. आघाडी विरोधात मराठा समाजात तीव्र असंतोष पसरतोय अशी परिस्थिती सध्या राज्यभरात निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.